लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी सगळेच राजकीय पक्ष जोमाने कार्याला लागलेले आहे आणि सर्वच राजकीय नेते जे आहे ते प्रत्येक विधानसभा क्षेत्रात जे आहे आपली दावेदारी सांगत आहे की आम्ही इथून निवडून येणार, इथे हा आमचा विधानसभा क्षेत्र आहे. मात्र काय कुणाचा नेमकं जनतेचा काय कौल आहे, जनतेचा काय मूड आहे, जनता कुणाला निवडून देणार हेच बघून घेण्यासाठी आज आपण नागपूरच्या सीताबर्डी या परिसरात आलेलो आहे आणि आपण लोकांकडून जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांचा मूड काय आहे. तर इथे खूप गंभीर चर्चा सुरू आहे, पण आपण त्यांना डिस्टर्ब करून जाणून घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला की कुणाची सरकार बसेल यावेळेस?
नागपुर शहर और महाराष्ट्र में और कांग्रेस की सरकार बैठने वाली है इस बार. पूरे आम पब्लिक से लेकर ऑटो वाले से लेकर रिक्शा वाले से लेकर सब देखो जो बोल रहा है कि ये बीजेपी के राज में हम सुखी नहीं है.
काँग्रेसचे काही लोक असे आहेत जे पुष्कळ समजदार आणि गरीब लोकांसोबत जुळलेले आहेत. विकास ठाकरे, नाना पटोले.
तर एक हा फार मोठा कन्फ्युजन आहे. पण जीही सरकार बनणार, एक अशी विनंती असते की कॉमन पब्लिकसाठी फ्युचरमध्ये चांगलं करायला पाहिजे.
विकास भाऊ तो बनना चाहिए पालक मंत्री और हमको उनसे बहुत से उम्मीद है. हम हॉकर्स वाले, जो छोटे धंधे वाले, जो छोटे लोग हैं, उनसे बहुत उम्मीद है हमको. कांग्रेस से बहुत उम्मीद है, क्योंकि हम उनसे, हम बीजेपी सरकार इतना वो हो गए परेशान का ऐसा लगता है कि हमने जबरदस्ती उनको चुन के लाने एक बार.
असे 5 वर्षांनी हर सरकार बदलायला पाहिजे.
परिवर्तन झालंच पाहिजे.
एक सारखं म्हणजे कसं कोणी राहिलं तर आज त्याची हुकूमत चालते. आज पा महागाई
सरकार कुणाच्या हातात?
महाराष्ट्र सरकार तो नाना पटोलेच्या हातात जाईल.
काय एक्सपेक्टेशन?
एक्सपेक्टेशन म्हणजे काय, आमचे विकास भाऊ जे आहे ठाकरे, ते मंत्री व्हायलाच पाहिजे आणि नागपूर शहरचे ते पालकमंत्री बनणारच.
कांग्रेस सरकार, कांग्रेस.
भाजप का?
भाजपा इसलिए नहीं कि वो चाहती नहीं कि गरीब लोग रहे. एक मुद्दा था उनका वाला कि गरीबी हटाओ, लेकिन उनका अभी मुद्दा है कि गरीबी को हटाओ. हम यहाँ पे कैसी भी रोजी रोटी कमा के अपने बाल बच्चों का करते हैं, गुजर बसर करते हैं, पढ़ाते हैं. लेकिन बीजेपी सरकार ने ऐसा चाहती है कि कम से फुटपाथ में कोई आदमी काम ही ना करे.
पण जीही सरकार बनणार, एक अशी विनंती असते की कॉमन पब्लिकसाठी फ्युचरमध्ये चांगलं करायला पाहिजे.
काय काय तुम्हाला असं वाटतंय, बीजेपी सरकारने किंवा महायुती सरकारने काय कामे नाही केलीत आणि काय व्हायला पाहिजे, काय तुमचे एक्सपेक्टेशन?
काय काम नाही केली म्हणजे रोड्स वगैरे तर चांगले बनवले, पण एम्प्लॉयमेंटसाठी जो की मेन इम्पॉर्टंट मुद्दा आहे तिकडे लक्ष नाही गेलं. अच्छा, एम्प्लॉयमेंटसाठी लक्ष नाही गेलं, त्यामुळे जे क्राईम्स वगैरे होत आहेत तर ते वाढत असणे, that is a very natural phenomena. त्यामुळे मला वाटतंय
निवडणुका होणार आहे, काय वाटतं कुणाची सरकार यायला पाहिजे? काँग्रेसची सरकार, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला भाजपा.
कुठे ना कुठे यांच्यामध्ये बघायला मिळत आहे काँग्रेसने भाजप, भाजप का?
काँग्रेसला लहानपणापासून पाहत आलो आहे, पण जेवढं बोलायचं तेवढं कमीच आहे.
आणि तुम्हाला का बरं वाटतंय काँग्रेस यायला पाहिजे?
काँग्रेसने आधी खूप काही गोरगरिबांसाठी मदत केलेली ना, पण आता भाजप.
पाहिजे. अगर या सरकारने हे 1500 1500 न देता हे प्रायव्हेट शाळा बंद करून, प्रायव्हेट ट्युशन बंद करून सरकारी शाळेवर जोर द्यायला पाहिजे. ते जागा हडप करून राहिले, तर त्याच्या ह्याच्याने काय झालेलं आहे, तर माणूस जो कमवून राहिला पाचशेवाला, तो बी हिंमत करून पाहते तर मी आपल्या मुलाला प्रायव्हेटमध्ये शिकवीन, काही करीन, पण तो त्याची त्यांनी म्हणजे हिंमतच नाही होऊन राहिली. काहून की हे महागाई इतकी वाढलेली आहे. मग सरकारने त्याकडे लक्ष द्यायचं, 1500 1500 दर महिना.
तर आपण होतो नागपूरचा मुख्य बाजारपेठ असलेला बर्डी परिसरात. आज आपण जाणून घेतलं की नागपुरातील जनतेचा नेमका मूड काय आहे विधानसभा निवडणुकीला घेऊन, कुणाची सरकार बनेल. आपण बघितलं की कुणाचं मत जे आहे ते भाजपकडे आहे, कुणाचं काँग्रेसकडे, म्हणजेच महायुती आणि महाविकास आघाडीकडे कुणाचं मत आहे. असंच आपण नवीन नवीन एरिया जाऊन बघणार आहोत की नेमकं यावेळेस जे आहे लोकांचा मूड कुणाकडे आहे. तुर्तास इथेच थांबूया. बघत राहा VKB news. नमस्कार.